Kala Darpan News.
हवेतील वाढत्या आर्द्रतेमुळे ऊस आणि इतर पिकांवरही सध्या तांबोरी, लोकरी मावा आणि पानांवरील ठिपके या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतोय. हे रोखण्यासाठी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने रोग आणि किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ड्रोनद्वारे औषधी फवारणी करून दिली जाते. मे दोन हजार पंचवीस पासून सतत पडत असलेल्या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे सूर्यप्रकाशाचं प्रमाण अत्यल्प राहिले. त्याच्या दुष्परिणामामुळे ऊस पिकाची वाढ समाधानकारक झाली नसल्याचं दिसून येतं. या पीक परिस्थितीमुळे ऊस उत्पादन घटण्याच्या भीतीने शेतकरी आणि कारखान्यांमध्येही चिंतेचं वातावरण आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन कल्याण आप्पा आवाडे, ज्येष्ठ संचालक प्रकाश अण्णा आवाडे यांच्या मार्गदर्शनानुसार ऊस पीक वाढीसाठी गाळप हंगाम दोन हजार चोवीस पासून ड्रोनद्वारे द्रवरूप खते आणि औषधे फवारणी योजना अत्यंत माफक दरात बिनव्याजी क्रेडिटवर चालू केली आहे. या योजनेसह शेतकऱ्यांकडून प्रतिसादही चांगला मिळतोय. ऊस पिकावरील सध्याच्या तांबोरा आणि लोकरी मावा नियंत्रणासाठी बुरशीनाशके आणि कीटकनाशके उपलब्ध करून ड्रोनद्वारे फवारणीचं नियोजन केलंय. तरी कारखान्याकडे गाळपासाठी ऊस नोंद दिलेल्या शेतकऱ्यांनी कारखान्याच्या नजीकच्या शेती सर्कल, गट ऑफिस किंवा शेती स्टाफ यांच्याशी त्वरित संपर्क साधून आपल्या ऊस पिकावरील तांबोरा आणि लोकरी मावा नियंत्रणासाठी कारखान्याच्या ड्रोन फवारणी योजनेचा शेतकरी बंधूंनी लाभ घ्यावा, असं आवाहन संचालक प्रकाश अण्णा आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.